नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वितरित केला जाणार आहे आणि टप्प्याटप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे दोन हजार रुपये पाठवले जाणार आहेत. तसेच पीएम किसानचा हप्ता आता शेतकऱ्यांना मिळालेला असून ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता मिळालाय त्या शेतकऱ्यांना नमोचा देखील हप्ता मिळणार आहे. तुम्हाला चेक करायचंय की तुम्हाला पीएमचा मिळाला आहे का नाही. तर शेतकरी मित्रांनो, नेमका आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे हे सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की महाराष्ट्र सरकारने आता यामध्ये काही अटी व नियम घातलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला हा हप्ता यायला अडचण येऊ शकते. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहायचा आहे व चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीएम किसानचे पैसे जमा झालेले आहेत आणि आता नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. त्यासाठी आता महत्वाचे काही मुद्दे आहेत ते आता पीएम किसान मध्ये वापरले गेले आहेत. तसं पाहायला गेलं जर तुमच्या नावावर जमीन ही दोन हजार एकोणीस अगोदर नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाहीये, तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. तुम्हाला चेक करायचंय तुमच्या खात्यावर जमीन ही दोन हजार एकोणीस अगोदर होती का नाही. जमीन दोन हजार एकोणीस अगोदर असेल तर शंभर टक्के तुमच्या खात्यात आता जो नमोचा सातवा हप्ता येणार आहे ते पैसे जमा होतील. त्यानंतर तुमच्या घरात घरात तुमच्या व्यतिरिक्त कोणी दुसरं तू या योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, एका घरातील आता एकाच जणाला या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. म्हणून तुम्हाला चेक करायचे तुमच्या घरातून किती जण लाभ घेत आहेत. आता या सर्वांपैकी केवळ एकालाच एक जे आहे एक शेतकरी लाभार्थी त्यांनाच हप्ता मिळणार आहे. त्यानंतर आपण पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो तर तुमचे बँक खाते हे आधार कार्डशी लिंक करणे आता अत्यंत गरजेचे झाले आहे. पहिले शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे बँक अकाउंट दिलेलं आहे त्याच बँक अकाउंटवर पैसे यायचे, मात्र आता तसे नाही. तुमचा मोबाईल नंबर ज्या बँकेशी लिंक आहे व तुमचा आधार कार्ड ज्या बँकेशी लिंक आहे, आधार कार्ड म्हणजे डीबीटी मार्फत पैसे जमा होणार आहे. म्हणून तुम्ही जर योजनेच्या योजने या योजनेचा फॉर्म भरण्याच्या दरम्यान कोणतीही बँक टाकली असेल व तुमच्या त्या बँकेला तुमचा आधार कार्ड लिंक नसेल तर तुमचा आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे त्याच बँकेवर पैसे जाणार आहेत. तुमच्या मेन बँकवर पैसे जाण्याची शक्यता कमी होईल. म्हणून तुम्हाला चेक करायचंय तुमच्या जी प्रमुख बँक आहे, तुमचे खाते जर दोन तीन वेगळ्या बँकेत असेल त्यापैकी कोणत्या तरी एका बँकेत तुमचं प्रमुख खाते असेल तर त्या बँकेला तुमचं जे आधार कार्ड लिंक आहे का नाही हे तुम्हाला चेक करणं अत्यंत आवश्यक आहे. जर चेक केलं आणि तुमच्या खात्यामध्ये मग पैसे जमा होणार आहेत. आधार कार्ड लिंक करा, आत्ताच करा. त्यानंतर केवायसी, केवायसी ने लिंकिंगची एक प्रोसेस होत असते, म्हणून तुम्ही जर केवायसी केलेली असेल म्हणूनच तुम्हाला पीएम किसानचा वीसवा हप्ता हा मिळालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढे पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेची जी लाभार्थी यादी आहे ती लाभार्थी यादी आता जाहीर करण्यात आलेली आहे. पीएम किसान प्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे देखील आता पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे व त्या पोर्टलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का नाही. तेथे तुमचे पूर्ण स्टेटस दाखवणार आहे, तुम्ही पात्र आहात का नाही, तुम्हाला किती रुपयांचा लाभ मिळणार आहे, तसेच तुमच्या घरात तुम्हाला आता पैसे कसे मिळणार आहेत हे सर्व प्रकारची माहिती त्या वेबसाईटवर आता देण्यात आलेली आहे. तुमची पात्रता तुम्हाला त्या वेबसाईटहून आता चेक करता येणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो तर आता लाभार्थी यादी जाहीर करण्यात आलेली आहे व आता हप्ता कधी मिळणार हे आपल्याला पाहायचंच आहे. व सूत्रांनुसार पाहायला गेलं व कृषी विभागामार्फत देण्यात आलेल्या माहितीनुसार जे नमो शेतकरी योजनेचा जो निधी आहे त्या निधीचे निधीच्या मंजुरीसाठी केंद्राकडे आता प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे व जेणेकरून आता तो प्रस्ताव मंजूर झाला म्हणजे जो निधी आहे तो मंजूर झाला की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात करण्यात येणार आहे. आणि ही बातमी जी आहे ती शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की आता हा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे, निधी मंजुरीचा शेतकऱ्यांची यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे, म्हणून आता तुमच्या खात्यात लवकरच पैसे जमा करण्यात येणार आहेत. पाहायला गेलं तर चोवीस ऑगस्ट पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असं सूत्रांकडून व कृषी विभागामार्फत सांगण्यात आलेलं आहे. एकदा हा प्रस्ताव मंजूर झाला म्हणजेच निधी मंजूर झाला की थेट डीबीटीच्या मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जातील. जी आर येताच किंवा निधी मंजूर होताच तुम्हाला मी व्हिडिओ बनवून कळवेल. त्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा व अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंकरिता या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.